साठविला अरिजी हृदय मंदिरी त्यांची सरली एरधार. जीवन हे पोटी साठविले. आणि हे भगवंत आम्ही आमच्या पोटामध्ये साठविल्यामुळे काय झालं, आमची एरधार संपली. एरधार म्हणजे जाणं येणं, जन्म आणि मरणाचा फेरा आमचा निवृत्त झाला. तो एवढा निवृत्त झाला, आम्ही भगवंत स्वरूप झालो म्हणून निवृत्त झाला. जीवन हे पोटी साठविले. आणि भगवंताने नाही, संत महात्म्यांनी, जगद्गुरु तुकोबारायांनी भगवंताला जीवन का म्हटलेलं असावं? कारण या संसारामध्ये जीवन हा शब्द, जीवन हे विशेषण एखाद्या वस्तूला लावावं अशी वस्तू ऐकिवात नाही. केवळ भगवंताला जीवन म्हणा, दुसऱ्या कुणालाही जीवन म्हणू नका. आणि बाकीच्या कोणत्या गोष्टी जगामध्ये आहे, अभंगाचे तृतीय चरण.
शरीर संपत्ती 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 धरून राहिलो विनाश कंठी, धरून राहिलो विनाश जाईल ना कोणी खरे नो, जाईल ना कोणी खरे नो, हे शरीर धरून राहिलो शरीर संपत्ती मृग जळवान, जाईल ना सोन खरे नव्हे, जाईल ना सोन खरे नव्हे, जाईल ना सोन खरे नव्हे. शरीर संपत्ती मृग जळवान, जाईल ना सोनी खरे नव्हे, जाईल ना सोनी खरे नव्हे, जाईल ना सोनी खरे.
शरीर संपत्ती मृगजळ भान जाईल ना सोन करे नव्हे. शरीर संपत्ती मृगजळासारखी आहे, म्हणून आम्ही भगवंताला जीवन अशी संज्ञा दिलेली आहे. असं जगद्गुरु तुकोबाराय आपल्या अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगितलंय. काय सांगितलंय? शरीर आणि संपत्ती मृगजळासारखी आहे. मृगजळ कशाला म्हणतात? उन्हाळ्यामध्ये झळाया दिसतात ना, झळाया आमच्याकडे झळाया म्हणतात, तुमच्याकडे हेच म्हणतात ना? हा, काय आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मृगजळाच्या पाठीमागे ते पाण्यासारखं दिसतं. ते पाण्यासारखं दिसत असल्यामुळे हरण त्याच्या मागे पळतात, हरिण त्याच्या मागे पळतं, म्हणून त्याला मृगजळ असे म्हणतात. त्याला नरजळ न म्हणता आपल्यालाही झळ्या दिसतात, आपल्यालाही तिथे पाणी आहे असं भासतं, परंतु आपण त्याच्या मागे धावत नाही. का धावत नाही? ते खरं नाही हे आपल्याला माहित आहे, परंतु ते हरणाला माहित नाही आणि त्या हरणाला माहित नसल्यामुळे ती त्याच्या मागे धावत राहतात. आपण धावत नाही. का धावत नाही? कारण ते खोटं आहे याची आपल्याला जाणीव आहे. ते दिसतंय परंतु ते सर्व भास आहे, भासलेलं आहे हे आपल्याला माहित आहे. परंतु हीच गोष्ट आपल्या जर जीवनाबाबत, आपल्या आयुष्याबाबत, आपल्या जन्माबाबत जर ठरवली ना, हे जन्म, हा जो मनुष्य देह, हे जगणार आयुष्य, हा संसार आपल्याला खोटा वाटतो का? नाही वाटत. हीच गोष्ट मृगजळासारखी आहे. कोणती गोष्ट मृगजळासारखी आहे? संसार मृगजळासारखा आहे, शरीर मृगजळासारखं.
कवनाचे माय बाप, कवनाचे गणगोत, कवनाचे माय बाप, कवनाचे गणगोत, कवनाचे माय बाप, कवनाचे गणगोत. मृग जळवत जाईल रे,
कवनाचे मयबाप कवनाचे गणगोत, मृग जडवत जाईल रया. ये साथे आली या उणगा शारंग धरू, नाही तरी संसार जाईल रया. कवनाचे मयबाप कवनाचे गणगोत. सगळा संसार मृगजळासारखा आहे. मृगजळासारखा म्हणजे भासलेला आहे, खरा नाही. परंतु तरी सुद्धा संसाराच्या नावाने आपलं धावणं का थांबत नाही ही विचाराची गोष्ट आहे. माहीत आहे ना आपल्याला हे मृगजळ आहे, मग त्याच्या मागे कशासाठी धावायचं? आणि धावत धावत जाऊन सुद्धा केवळ तहान लागते, धाप लागते, हातामध्ये काही येत नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय बोलतात की हे धावणं कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि धावणं कुठे थांबतं? जेव्हा आपल्याला सत्यत्वाची प्रचिती येते तेव्हा आपलं धावणं शांत होतं. मुक्तास तिष्ठन्ती पंगुवत, पांगळ्यासारखी आपण एका जागेवरती गप्प बसतो. पांगळा माणूस ज्याला चालता येत नाही तो कसा एका जागेवरती बसून राहतो, तसं जेव्हा आपल्याला या संसाराच्या खोटेपणाची प्रचिती येते, सत्यत्वाची, सत्य जगामध्ये काय आहे याची जाणीव होते, तेव्हा आपण पांगळ्या माणसासारखं आपलं धावणं शांत करतो आणि बसतो, एका जागेवरती बसतो. आणि हे एका जागेवरती बसणंच जीवनाची सार्थकता आहे. संसाराबद्दल मी म्हणत नाही आहे एका जागेवरती बसा, कारण तुम्ही काही काम केलं नाही तर तुम्हाला जीवन कोण देणार? तिथे तुम्हाला धावायचं आहे, परंतु भासलेल्या जगामध्ये धावायचं आहे, हेही लक्षात ठेवा. कारण शरीर संपत्ती मृग जळ भान जाईल नासून खरे नव्हे, हे खरं नाही. याच्याकरता एक छोटासा दृष्टांत सांगते आणि माझी सेवा स्वल्पविराम देते. काय आहे, एकदा